सध्या देशभरात लोकसभा निवडणुकांच्या निकालाची चर्चा पाहायला मिळते. भाजपला पूर्ण बहुमत मिळालं नसलं तरी एनडीएला मात्र सर्वाधिक जागा मिळाल्यात. त्याचबरोबरीनं India आघाडीनेही चांगलीच लढत दिल्याचं पाहायला मिळतंय. यंदाची निवडणूक भाजपासाठी निराशाजनकच ठरली आहे. त्यामागील सर्वात महत्त्वाची दोन कारणं म्हणजे उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रासारखे राज्य हातातून निसटणं. महाराष्ट्रात Mahayuti ला म्हणावं तसं यश मिळालं नाहीये. विधानसभेच्या निवडणुकांच्या तोंडावर भाजपच्या Mahayuti ला जो जोरदार फटका बसलाय तो पक्षाच्या भवितव्यासाठी घातक ठरू शकतो अशी चर्चा सर्वत्र पाहायला मिळत होती. परंतु आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं महाराष्ट्रातील बळ अधिक वाढलं असून पुढच्या वेळी सुद्धा मुख्यमंत्री बनण्याचा त्यांचा मार्ग मोकळा झालाय अशी चर्चा कानावर पडताना दिसते. त्याविषयी जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी जागा वाटपावरून Mahayuti त बरीच धुसफूस होत असल्याची चर्चा आपल्याही कानावर आलीच असेल. एकनाथ शिंदे यांना फारशा जागा मिळणार अशी चर्चाही त्यावेळी बऱ्याच लोकांनी केली होती. पण अखेर मुत्सुद्दीपणे शिंदेंनी मोदी आणि शहा यांच्याकडून 15 जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या आणि यापैकी 7 जागांवर शिंदे गटाला विजयही मिळाला. या सगळ्या प्रकारात भाजपापेक्षा एकनाथ शिंदे यांचीच कामगिरी उजवी ठरली. Shivsena फोडून बाहेर पडल्यानंतर Uddhav Thackeray यांनी त्यांची सर्व ताकद लावून शिंदेच्या गटाला धक्का द्यायचं ठरवलं. मुंबईतील बऱ्याच ठिकाणी ठाकरे गटाने शिंदे गटाला चांगलीच मात देत मागे टाकलंय. याबरोबरच दादर माहीम सारख्या Uddhav Thackeray ंसाठी भावनिकदृष्ट्या महत्वाच्या जागेवरही ठाकरे गटाचं वर्चस्व अबाधित राहिलंय. मुंबईतील हा पराभव मुख्यमंत्र्यांच्या चांगला जिव्हारी लागणार असल्याची चर्चा पाहायला मिळते. कोकण, ठाणे आणि पालघर मतदारसंघाने मात्र भाजपा आणि शिंदे सेनेला तारलंय. ठाणे आणि कोकणातील दोन्ही जागा या उबाठा यांच्या शिवसेनेसाठी भावनिकदृष्ट्या महत्वाच्या होत्या. मात्र तळ कोकणात नारायण राणे यांच्या रूपात भाजपने तर ठाणे कल्याणमधील घरच्या मैदानात मुख्यमंत्र्यांनी विजय मिळवत उद्धव सेनेला धक्का दिलाय. मुंबईत पराभव झाला असला तरी मुख्यमंत्री शिंदे यांना ठाणे आणि कल्याणमधील मतदारांनी तारलंय. लोकसभेच्या निकालानंतर राज्यातील राजकारणाची बरीच सूत्र फिरतील अशी चर्चा ऐकायला मिळत होती, परंतु भाजपच्या पराभवामुळे सध्या तरी या चर्चेला पूर्णविराम मिळालाय. महाराष्ट्रात भाजपापेक्षा शिंदे यांच्या विजयाची टक्केवारी अधिक आहे आणि त्यामुळेच महाराष्ट्रात भाजपच्या नेतृत्वाबद्दलच्या प्रश्नावर तुर्तास पडदा पडलाय. 7 खासदार असणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्यासाठी ही सुवर्ण संधी. आता मंत्रिमंडळात एकापेक्षा अधिक जागा मुख्यमंत्र्यांच्या पक्षाला मिळू शकतात अशी शक्यताही वर्तवली जाते. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.